Wada chirebandi या सिरीजमधला आपण 20 नंबरचा वाडा सध्या पाहतोय. आणि हा जो वाडा आहे तो फार एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. हा जो वाडा बांधलेला आहे त्याचं जे आर्किटेक्चर आहे, त्याचं जे बांधकाम आहे, त्या कारागिरापैकी दोन कारागिरा, एक मुका होता आणि एक बहिरा होता. म्हणजे मुक्या बहिऱ्याची जोड होती आणि त्यांनी हा वाडा बांधलेला आहे. एकूण 37 खणाचा हा वाडा आहे आणि याचं वय वर्ष आहे 66, एक्झॅक्टली 66 आहे. कारण या वाड्यामध्ये हे वाडा कधी बांधला ते नमूद केलेलं आहे. तर त्या चौकामध्ये शके 1881 अशी तारीख नमूद केलेली आहे. या शकेमध्ये आपण 78 जर मिळवलं तर त्याची एक्झॅक्ट इसवी सन येतं, ते येतं 1959. म्हणजे आजची तारीख आहे 15 मार्च 2025, म्हणजे 66 वर्षाचा वाडा आहे. तर या दोन मजली वाड्याची आपण आज माहिती घेणार आहोत. पूर्ण दगडा मातीमध्ये आणि माळवदामध्ये बांधलेला हा वाडा आहे. तर हा वाडा कोणी बांधला, कसा बांधला याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मामा, तुम्ही या वाड्याचं बांधकाम पाहिलेलं आहे, तुमचं घर समोरच आहे.
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल, आम्ही समोरच आहे.
हां, तुमचं नाव काय म्हणले?
माझं नाव अशोक प्रभाकर कुलकर्णी.
तुमचं वय काय असेल साधारणतः?
माझं वय असेल 72 वर्ष सर.
म्हणजे 72. आता 1959चा हा वाडा आहे.
हा.
तर ह्या वाड्याच्या वाडा बांधकाम करतानाचं काय आठवणी आहेत का तुमच्याकडे?
आहे ना, दगडी बांधकाम चालू होतं.
हां हां हां.
बाजूच्या भिंती मारवाडी सुतारानं कटई काम केलं. त्यांचे 7-8 जणांचा ताफा होता सुतारायचा, मारवाडी सुतारायचा.
कुठले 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 सोडत होते नाही का?
मारवाडी सुतार एवढं नाही सांगता येणार सर.
बरं. मग आता ती ही दगडं घडायची पूर्वी हातानेच घडायची ना ती छिनी हातोड्याने?
हो. हो, हातानं घडवायचे.
आणि हे जे माळवद आहे, हे जी चौकट आहे, ती कशाने करायची?
ते मारवाडी सुताराने नक्षी काम केलेलं आहे सागवानचं.
सगळं हातानेच आहे,
हो बिलकुल, पूर्ण अगदी इथं केलेलं आहे आमच्यासमोर.
तुमच्यासमोर केलेलं आहे.
हो बिलकुल.
किती वर्ष बांधकाम चालू असेल हे?
बांधकाम याचं 3-4 वर्ष चालू होतं.
पाया किती खाली असेल?
पाया असेल याचा 10-12 फूट खाली जमिनीच्या आत.
10-12 फूट.
आता हे थोडं भरले गेलंय, याच्या अगोदर ना खाली जवळजवळ 2-4 फूट असेल अजून, त्याच्या खाली 9-10 फूट आहे पाया.
हां हां. बर बर. ही पहिलेपासून दोन मजलीच आहे.
मजबूत आहे. हा हो, 2 महिने.
दगड बिगड कुठला आणला असेल?
दगड हा कोळवाडी, दरेगाव इकडच्या आमच्या जवळच्या गावापासूनच आणलेला आहे.
हां. जे हा जो वाडा बांधलेला आहे त्र्यंबकराव पाराजी बाहेकर यांनी बांधलेला वाडा. आता ही तिसरी पिढी इथं राहते. तर त्यापैकी एक जण माझ्यासोबत आहे, त्यांच्याकडूनच आपण माहिती घेऊ की हे वाड्याची हिस्ट्री काय आहे. तुमचं नाव सांगा मला,
माझं शिवनारायण विठ्ठलराव बाहेकर.
मोबाईल नंबर सांगा ना.
9130827333.
बरं. आता हा तुमचा आजोबाने वाडा बांधलेला आहे. तुमच्या आजोबाला किती मुलं होती?
तो का वडील चुलते.
वडील आणि चुलते.
हो.
मग आता चुलते कुठे राहतात?
मंट्याला चुलते.
चुलते पण.
हो, मंट्याला.
मग इथे दोन वाटणे आहेत का त्यांच्या?
हा, दोन. हो चुलते.
दोन भावाच्या.
हो हो.
मग त्या तुमच्या वडिलाला आणि चुलत्याला किती मुलं होती?
त्यांची तीन मुलं ना, आम्ही तिघं भाऊ. सहा सहा, हो, सहा, हो.
म्हणजे 6 वाटण्या झाल्या त्या वाड्याच्या. हां.
हो.
आणि विशेष असा आहे, 6 वाटण्या हिस्सेकरी झाले ते. एकूण 2 मजली म्हणजे ही माडी आहे. 37 खण खाली आहेत आणि वरी मोकळी जागा आहे.
परंतु आता या वाड्यामध्ये एकही माणूस इथे राहत नाही, त्यामुळे त्याची स्वच्छता वगैरे काय ते मध्ये नाही त्यामध्ये, कारण आधुनिक सुविधा, शिक्षण, आरोग्य या दृष्टीनं सगळे बाहेरगावी राहतात, तालुक्याच्या ठिकाणी, दुसऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे सर्व राहत असल्यामुळं या वाड्यामध्ये तसं मेंटेनन्स नाही त्यामध्ये. तरी आपण माहिती घेऊ. तर आता हा तुमची एकच ही चौकट आहे मेन, पूर्ण हे जे सागवान आहे काही, आणि हे जे मधलं जे सागवान आहे माळवदाचं ते कुठून आणलेलं आहे?
हो. सागवानी फोटो.
इटारशी, इटारशी.
इटारसी मानले म्हणते यांना माहिती.
इटारशीहून आणलेलं आहे हे, इटारशीहून आणलं, इटारशी.
एक इटारसी UPमध्ये, उत्तर प्रदेश, तिथून कसं काय आणलं होते?
हा. हा, UP मधून. ते इथं लोणार मार्गे ट्रकनं सासखेड्याला उतरलं आणि सासखेड्याहून नदीतून, त्यावेळेस पूल वगैरे काहीच नव्हतं सर, तर ते गाडी बायलाच इथपर्यंत आणलं आणि मारवाडी सुताराने कटाई केली.
हां हां, पण तिथून बैलगाडीच तिकडून पण आले, ट्रकने आले का?
ट्रकनं आले तिथून लोणारला, लोणारहून सासखेड्यापर्यंत म्हणजे पूर्ण नदीपर्यंत ट्रकनं आलं आणि तिथून नंतर इकडे गावाकडं बैलगाडीनं आणले गेले.
हां, बैलगाडी. हां हां हां. तर आता आपण मधून पाहू वाडा कसा आहे तो. या,
झालं का माझं काम?
हां हां हां, या. तर आता मध्ये आलो आपण की दोन्ही बाजूला आमच्याकडे याला ढाळच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात?
ढाळच.
आणि ही ह्याला काय म्हणतात, जोतं काय?
हो, जोत.
हां, ही जोत आहे आणि ढाळच आहे दोन्ही बाजूला.
हो. हो हो.
तर आपण आता सुरुवातीला पहिला माळा पाहू आणि त्यानंतर आपण माडीवर जाऊ. तर आता हे दोन्ही बाजूला ढाळच होतं, पाहुणे रावळे आलेले सर्व तिथंच बसायचे.
बस. हो हो
आणि पूर्ण आता सध्या उन्हाळा चालू आहे, दोन मजली माडी असल्यामुळं वरी माळवत आहे, भिंती पण जाडजूड आहे आता, त्यामुळे एकदम एसीमध्ये बसल्यासारखा भास होत आहे.
हो हो. थंड. हो, थंड.
आता आपण पाहिलं ह्या भिंतीची एकदम रुंदी किती ते पाहू. तुम्ही पाहताय ही भिंतीची रुंदी पाहाय, म्हणजे बाहेरच्या बाजूला पण आहे थोडं.
हो
हे इथं बाजू आहे. तुम्ही जर पाहिलं भिंतीची जर जाडी आपलं रुंदी पाहिली, आता भिंत सुरुवातीला इथं सुरू होते, ही भिंत इथं सुरू झालेली आहे, मध्ये ही चौकट आहे दरवाजाची आणि पूर्ण
हो हो. 4 फूट असं.
कृषीचे कमिशनर
इथपर्यंत ही जवळपास 4 ते 5 फूट रुंदीची ही भिंत आहे, पूर्ण दगडी आहे भिंत. आणि पूर्वी दरवाजाला डबल लॉकिंग सिस्टीम असायची पूर्वी.
बरोबर.
आपण जर पाहिलं डबल लॉकिंग सिस्टीम असायची पूर्वी, की त्याला बळद आहे, हे पहा तुम्ही बळद आहे,
थोडं थोडं.
म्हणजे रात्रीच्याला दरवाजाची कडीमध्ये लावली की ही बळद लावली जायची आणि या बळदीच्या सपोर्टमुळं हा दरवाजा बाहेरून कितीदा लोटला तरी तो मध्ये येत नव्हता, म्हणजे मोडत नव्हता, त्याला सपोर्ट होता एक घ्या हातामध्ये बळद.
आज बस. हां, हा पॅक. हां, नाही नाही.
आणि तुम्ही जे <clears throat> पाहताय पूर्वी एक कडी कोंड्याची लाकडाची पद्धत असायची, ती पण दिसतो इथं. आणि नंतर ही लोखंडी कडी आहे, ही कडी इथं लावता येते. तर हा <clears throat> ढाळजाचा पोर्शन आहे आणि या ढाळजाची उजवी बाजू आहे. त्यानंतर पुढं बैठक दिसते इथे आणि इथं एक ढाळज आहे. आणि इथून पुढे आल्यानंतर आपल्याला इथं चौक दिसतोय हा एकदम खाली जी आपण फरशी बसवायची त्यावेळेस घडीव दगड बसवला जायचा खाली, खालच्या बाजूला. पूर्ण मोठा चौक आहे हा आणि बाजूला रूम्स आहेत आणि समोरच्या बाजूला ओसरी आहे. आता आपण एक रूम पाहू मध्ये जाऊन. ही एक रूम आहे, ही दगडी पायऱ्या आहेत. या मामा या. आणि हे पूर्ण रूम आहे. आता इथं कोणी राहत नसल्यामुळे तर थोडी स्वच्छता नाही. आता बरीच मोठी रूम आहे ही.
हो.
हे पहा तुम्ही, तुम्ही पाहताय, दिसते का त्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये? हां, दिसायला ना. हे रूम आहे सगळी ही. चला मग तिकडे. आणि ह्याला तुम्ही काय म्हणायचे पूर्वी? ह्याला फरताळच म्हणतात का?
हो.
फरताळाचं आहे नाही, हे फरताळ आहे, लावून घे. आणि आता अभावाने दिसते, आता सगळीकडे मिक्सर आले, तर ही रवी आहे पूर्वीची. म्हणजे रवीचा ताक घुसळण्यासाठी, लोणी काढण्यासाठी, दह्यापासून दही घुसळण्यासाठी त्याचं ताक आणि लोणी काढलं जातं.
ताक ताक हे.
त्या रवीच्या आकारावरून त्या घरामध्ये किती जनावरं होती, दुधाळ जनावर होती, याचा आपल्याला अंदाज येतो. आता ही फार मोठी रवी म्हणजे यांच्याकडे निश्चितच 5-25 तरी गायी असतील. आता ही रूम दिसते, हे काय, इथं काय होतं पूर्वी?
हे किचन आहे. हा, किचन आहे पूर्ण.
किचन आहे ही. मग ह्याला चूल वगैरे?
चूल चूल होती, आता ही काढली इथं चूल इथली.
इथं चूल होती,
हां, पाठीमागे नेली मग नंतर.
म्हणजे इथं ही सगळं किचन आहे सगळं तुमचं.
हां, किचन आहे तेवढं, मग नंतर गॅस.
हां, म्हणजे इथून खिडक्या ठेवल्या त्या धूर जाण्यासाठी.
हां, चूल जाण्यासाठी.
हां, इथं एक चूल होती, दोन चुली होत्या.
हो, तिथे एक चूल होती एक. हां, इथं. हो, इथं रईच होतं.
हां, ही दोन ही होत्या का?
हो. हो, इथं चूल आहेत दोन.
हां, आणि ही काय आहे?
हे ठेवायला आहे ना आपलं माठ ठेवायसाठी.
दगडाचं आहे का हे?
हां, दगडाचं आहे ना. दगडाचं माठ ठेवायचं.
आपण पाहत आहे हे आपण काय म्हणतो आपण माठ ठेवण्यासाठी आता स्टँड जे आहेत आता सगळे प्लास्टिकचे आलेत, पण तुम्ही पाहता हे स्टँड हे परमनंट दगडाचं केलेलं आहे.
हो, माठ ठेवण्यासाठी. हो, दगडाचं
ही एक स्टँड आहे आणि ही एक दुसरं एक स्टँड आहे. पहा, त्याच्यावर माठ ठेवता येत होता. आणि इथंच पूर्वी एक ह्या खाली ही होती चूल होती, अशा दोन चुली इथं होत्या.
माठ ठेवायचं.
हां, तर आपण ह्या ओसरीमध्ये जाऊ आता. या, तुम्ही पाहताय की जुनी ज्यावेळेस लाईट फिटिंग होती त्यावेळेस असे हे काळे बटणं असायचे, खटक्याचे खटखट वाजायचे.
होत नाही.
आता हे राहिले नाहीत, हे फार मजबूत असे बटणं होते, हे खराबच होत नव्हते.
हो हो.
हां, आणि अशी लाकडी पट्टीने मधून ती लाईट म्हणजे वायर खेळवलेली असायची पूर्ण. ही लाकडी पट्ट्या होत्या आणि ह्याच्यामध्ये वायर असायचे, पूर्ण घरामध्ये फिरवलेले असायचे. आता ही तुमची ओसरी आहे.
व्यवस्थित व्यवस्थित.
हां, आणि खालच्या बाजूला किती रूम्स आहेत तुमच्या?
चार रूम आहेत ते.
4 रूम आहेत.
हो हो, हे दोन दोन चार चार रूम आहेत.
म्हणजे दोन्ही बाजूला 2 आहेत ह्या आणि पाठीमागे इथं 2 आहेत, असे 4 रूम्स आहेत.
हो.
आणि एकूण माळवत किती हे?
37 का नाही?
37 खण आहे.
37. हां
आणि पाठीमागे एक भला मोठा दरवाजा दिसतोय हा.
हो, पाठीमागे जुना वाडा आहे.
हां, म्हणजे जनावर बांधायचे का तिथं?
जुना वाडा आहे. नाही, असंच वापरायला आपल्याला. हां, मोकळी जागा, मोकळी सरपण वगैरे.
वापरायला मोकळी जागा आहे, मोकळी जागा आहे सरपण वगैरे ठेवायला, असंच ना?
हां हो, गोबर हा गोबर
सरपण गोबऱ्या वगैरे हे खांब आहेत सगळे लाकडी सागाचेच खांब आहेत हे पूर्ण सांग.
पूर्ण साग आहे, पूर्ण खाली वर पूर्ण साग सागच पूर्ण.
हां, आणि खाली उतरण्यासाठी 3 बाजूला 3 पायऱ्या दिलेल्या आहेत त्यांनी अशा. ह्या वर पाहताय तुम्ही ही माडी आहे. तर आता आपण माडीवर जाऊन पाहू की वरून माडी कशी दिसते ते. या, तर माडीवर जाण्यासाठी ढहाळजातून रस्ता आहे, बरोबर आहे?
हो चालेल.
चला बरं.
हो
आणि ह्या ढाळजातून आपण जर वर गेलो की ही लाकडी जिना आहे, लाकडी जिना आहे वर माडीवर जाण्यासाठी लाकडी जिना आहे हा. तुम्ही पाहू शकता हे सगळे पूर्ण पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला, लाकडीच आहेत सगळ्या, त्या पूर्ण लाकडी जिना आहे.
हो दादरामध्ये आपल्या दादरा
दादरा म्हणतात तुमच्याकडे? दादरा. मला हात द्या, हे हात द्या.
काय
तर हे लाकडी जिना आहे हा पूर्ण. तर आपण आता माडीवर आलेलो आहेत आणि इथं कोणी राहत नसल्यामुळे तुम्हाला म्हणलं की आता थोडी स्वच्छता कोणी इथं नाही. तर हा पूर्ण हा आता हे तुम्हाला चौक दाखवतो मी, वरून खाली कसा दिसतोय चौक पाहतो बघा तुम्ही. तर हा चौक आहे आणि चौकाच्या चारही बाजूनी लाकडाचं आणि लोखंडाची ही, याला काय म्हणता तुम्ही, हां, जाळी बसवलेली, म्हणजे खाली कोणी अपघाताने पडू नये वगैरे त्यासाठी ही जाळी बसवलेली.
जाळी पडू नये म्हणून. हां,
तर हे, आणि तुम्ही जर वर पाहिलं तर वरीसुद्धा लाकडीच काम आहे. याला काय म्हणता तुम्ही? आणि याच्यावर पत्रे येतं, थोडं हलकं काम आहे. आता तुम्हाला सिलिंग, लाकडी सिलिंग, आणि त्याच्यावर पत्रे येतात.
सिलिंग म्हणतो आपण, लाकडाची सिलिंग.
आता तुम्हाला दिसतात तिथं पत्रे आहेत बघा, थोडे लाकूड खराब झालेलं आहे आणि हां हां पाण्याने खराब झालेले आहेत लाकडं.
पाण्यानं पाण्यानं थोडं खराब झालं.
आणि हे त्याला खांब येतं. साधारणतः दुसऱ्या माळ्यावरले पहिल्या माळ्यावरलं वजन कमी करण्यासाठी वरचे खांब लहान असतात आणि वरीसुद्धा पेंट टाकलेला नसतो त्या अस्तरीकरणावर फक्त लाकड पातळ पट्ट्या असतात लाकडाच्या आणि त्याच्यावर पत्रा असतो. आता हे जे खांब आहेत चौकाच्या बाजूने फिरणारे, तुम्ही पाहू शकता किती मस्त नक्षीकाम आहे पहा, पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे. आणि आपण फक्त ह्या चौकाला चारी बाजूने राऊंड मारू म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की माडीची रचना पूर्वी कशी असायची ती. इथं काही शेती उपयोगी जुनं परंतु आता कालबाह्य ठरलेलं सामान पण पडलेलं आहे. पूर्वी काय पट्ट्या बिट्ट्या यायच्या, पत्र यायचे, ते असे तारेमध्ये गुंतून ठेवायचे लोक.
हो, पहिले झालं.
हां, शेतीच्या पट्ट्या आलेल्या, पत्र आलेले, बिलं, लाईट बिल, हे सर्व तारेमध्ये मला त्याला छिद्र पाडून मध्ये घुसवायचा तो कागद आणि तो वर्षानुवर्ष टिकायचा.
हो, बिल बिल आहे ते. हो हो.
तुम्ही पाहू शकता हे सर्व तीच बिलच आहेत सगळी हे.
बिल आहे, बिल आहे.
हां, पट्ट्या बिट्ट्या ठीक आहे.
हो. हो.
आता खराब व्हायला लागले थोडे.
जुने बिल आहे.
आणि मामा ह्याला आमच्याकडे झाऱ्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला?
त्याला शिप्पा.
हां, हे काय का गुराळाचं आहे का?
शिप्पा म्हणते, शिप्पा. हे गुराळ, गुराळ होता आपण गुराळ. हां हां हां, गुराळ.
शिप आहे म्हणजे असं ते मळी काढण्यासाठी.
मळी, मळी काढायचं, मळी. हां.
आणि ही एक दिसते बघा, ही
ते फावडा आहे ते.
म्हणजे गुळ गोळा करण्यासाठी शेवटला गोळ गोळ चाचणी,
गुळ गुळ गुळ, हा शेवटला. हां. चाचणी गुळ उतरायला आधार त्यावेळेस फावडे हलवायची.
हां, त्यावेळेस फाडे हलवायचे तर ह्याच्यामध्ये काय म्हणायचं तर कडेमध्ये ते काही त्याला काय म्हणता ह्याला फावडा.
हां हां हा, ते कढई, कढईमध्ये याला फावडा.
आणि हे शिप, हा दोन असायचे साधारणतः.
हे शिप. मळी काढा सुरुवातीला.
ही एक दिसते आणि तुमचं ही एक आहे, दोन तीन दिसत आहेत हो.
हो हो
हां, तीन आहेत. ह्याला छिद्र असायची, मळी काढण्यासाठी ह्याचा वापर केला जायचा, म्हणजे त्या रसामधली मळी.
हो हो
हां, बरोबर आहे.
हो.
आणि ही ही काढावरती काय जोत आहे ना, बैला जोत आहे.
हे जोत आहे ते. हां, बैलाची जोत आहे.
वापर करताय का नाही आता?
आता काय वापर
आता सगळं ट्रॅक्टरच दिसायला लागले.
ट्रॅक्टरच. हो हो.
हां, तुमच्याकडे जुनी बैल किती आधी किती होती सांगा?
बैल आहेत ना, दोन बैल आहेत. आधी 12.
12 बैलाची होती.
12 बैल. हो
म्हणजे 12 बैलाची म्हणल्यावर तुमची मोठी आसामी होती तुम्ही.
हो ना, 120 बैल, 120 एकर.
म्हणजे ज्या गावामध्ये असे वाडे आहेत त्या गावातली ती श्रीमंत व्यक्ती असायची आणि त्याला आमच्याकडे म्हणायचे तालेवार वाडा म्हणायचे त्याला, तालेवार माणूस आणि तालेवार वाडा म्हणजे ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, बैल जनावरं जास्त आहेत, त्यांच्याकडेच हे वाडे संस्कृती होती.
हो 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 हो. चालेल. हो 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 ना, सॉरी.
म्हणजे ज्यांच्याकडे वाडा आहे ते पूर्वी फार घर श्रीमंत होतं, ही त्याची निशाणी वाडा म्हणजे.
बरोबर. हो
हां, तर हे जुना माठ दिसतोय.
हो.
हे आपल्याकडे जे वरच्या मोटरा होत्या त्याच्यावर झाकायसाठी दिसतंय तुमचं.
वरच्या मोटरचं पहिलं.
हां, पहिली मोटर होती आलेली, त्याला झाकायचं असं पावसाचं पाणी जाऊ नये म्हणून.
हां, पहिलं दाखवायचं. हां, दाखवायचं पंजाब.
आणि समोर जावर जरा थोडं जाऊन तिकडे तिकडे जावर. हे काय आहे?
हे मोग आहे का?
ते मोग आहे खत पेरायचं.
खत प्यारायचं मोग आहे.
मोग आहे का?
हो
ही मोग आहे, ही हे वर बसवायचं.
हो. ही वाटी ही वरची.
हां, हे दुसरं आहे, ते मोग घ्या, ठीक आहे.
आता मोगं तुम्हाला कालबाह्य झालं, आता 2-3 हो काय, ही असं मोगं वर वाटी बसवायची वरी, आणि ही मोगं आहे पुढच्या अवताला दोरीने बांधायचं, दोरीने बांधायचं आणि इथून महिला वर्ग इथून पेरायचा, ह्याच्यात बियाणं टाकायचं, ही त्याला मोगं म्हणतात त्याला.
दोरी बांधायचं, पेरायचं
हां, ही मोग्याची वाटी.
वाटी वाटी.
हां, आणि ही बांबूचा बांबू आहे, हा पोकळ बांबू.
हो, बांबू. हो,
हां, दोरी बांधायची.
इथं दोरी बांधायचं समोर
प्रत्येक घरी पाळणा असायचा. ह्या घरामध्ये 2-3 पाळणे आहेत. आता कोणी ह्या अशा प्रकारचा पाळणा मुलं झोपवण्यासाठी वापरत नाही. हा एक पाळणा आहे आणि इथं चारही बाजूनी खिडक्या आहेत. हा, आणि हेच म्हणजे आता शेतीमध्ये शेतकऱ्याला खेड्यामधल्या लोकांना सुद्धा जुन्या वस्तू माहीत नाहीत. ही मोग्याचीच वाटी, ही पण मोग्याचीच वाटी ही.
मागायची वाटी. हो हो, ही फार जुनी आहे.
हां, कारण आता बैलावरली मशागत कमी झाल्यामुळं ह्या ज्या जुन्या वस्तू होत्या त्यावेळेच्या त्या फार म्हणजे कमी झालेल्या आहेत.
हे आता
हा. आणि दुसरं म्हणजे आपल्याकडे पाभर असायची बियाणे पेरणीसाठी बैलाच्या साह्यानं, आणि त्याला चाडं असायला लागायचं. आणि चाडे आता खेड्यामध्ये सुद्धा बघायला मिळत नाहीत, परंतु इथं 3 प्रकारचे चाडे आहेत अलग अलग.
अलग अलग आहेत ना सगळे.
घ्यावर एक एक दाखवा. हो का, ही एक, हां, त्याला ही छिद्र दाखवा त्याचं. असे 3 छिद्र आहेत त्याला, 3 आहेत.
तीन आहेत.
ओके, ही एक आहे.
हो,
दुसरं काढावर.
ठीक आहे.
हां, हे 3 छिद्र दिसत आहेत त्याला. हां, एक आणि खालच्या बाजूने दाखवा, खालच्या बाजूने. आणि इथं नळी बसवायची, बांबूची नळी, पोकळ बांबू, म्हणजे ते जमिनीमध्ये बी पडण्यासाठी.
तीन नळ्या. बांबू नळ्या. हो, पडण्यासाठी.
हां, ही एक आहे मणी.
हो,
दुसरा आणखी दाखवा. हा एक वेगळ्या प्रकारचा मणी आहे.
<laughs> नव्वदची झाड
हां, बघा, ही एक मणी.
ते तयार केलं, लावलंच नाही इथे. बंद झालं काम येत आता.
आणि एक जुनं जात आहे बघा इथं. अशा लहान लहान जात सहसा आता बघायला मिळत नाही, परंतु हे एक जात आहे, जुनं जात आहे लहान.
जात.
हे संक्रांतीला व्यवसायाला बोळके लागायचे, हे बोळके आहेत. आणि खाली ज्या लोखंडी चाळण्या आहेत, जुन्या काळी त्याचा वापर व्हायचा. आता हे तुम्ही पाहताय, हे सुद्धा लहान बाळाचा पाळणाच आहे. हे पाळण्याचे 2 पाळणे आहेत, एकच पाळणा आहे, मोठा पाळणा आहे जरा. हे तर एक मणी दिसतोय तुमचा. आता ही जी रूम आहे ते जुनीच आहे का हो? हां हां हां,
हो हो, ही रूम केली आहे तयार. ही बंद आहे सध्या.
नाही पण जुनीच आहे काही?
नाही नाही, आता आपण तयार केलं नंतर.
नंतर केलेली.
हां,
पूर्वी ही सगळी बाडी अशी ओपनच होती सगळी.
हो, पण होते सगळे.
मग ह्याचा वापर कसा ठेवायचा?
हे आधी माल राहता पहिला जुना हायब्रेड.
हायब्रिड हे साठवायला, धान्य साठवायला.
हा, 100 ते 150 क्विंटल हायब्रेड राहते होळी.
बरं.
हो.
आणि इथं एक मला छिद्र, ह्या देवळीमध्ये छिद्र दिसतंय, काय आहे?
एक बाथरूम. बाथरूम आहे ना इकडं.
बाथरूम आहे, म्हणजे हात वगैरे धुण्यासाठी का?
हा, रात्री समजा. हा हा, इथं वरी पाहुणे रावणे कोणी आलं तर असं.
हं? बरं बरं, ही बाथरूम टाईप आहे.
तसं पूर्ण.
पूर्ण माल राहायचा पूर्वी.
हो, हायब्रेड राहते सगळी.
हां, बरं बरं बरं.
त्या काळात हायब्रेड जास्त राहते आपल्याकडे.
हां हां. तर हां, गड्या त्यावेळेस हीच द्यायचे ना, पैसे कुठे देत होते?
गड्याला संध्या हे याचं. हो, हायब्रेड. नाही नाही, संधी.
ज्वारीवरच असायचं ते.
हो हो.
हां, ही पलंग जुन्याच टाईपचा आहे का? हा
अजून जुना आहे नाही.
हां, जुनाच पलंग आहे.
हो, माडीसोबत तयार केला.
हां, माडीसोबतच आहे म्हणजे.
माडीसोबत तयार केला. हा, फक्त हे वरचे हे ते नवे बसेल आहे.
पण ही म्हणजे ही सुद्धा 66 वर्षाचा पलंग आहे.
600 वर्ष फुलं.
आणि ह्या खिडक्या सर्व चारी बाजूने येत आहे.
हो, चारी बाजूने मोठा.
हां, आता एक आमच्या लहानपणी ज्या मोटरीवरच्या होत्या ना, तर त्याला मेन स्विच असायचं आणि जवळपास सर्व गावामध्ये हे मेन स्विच एकाच कंपनीचं असायचं आणि ते म्हणजे अशोका.
अशोक कंपनी. हो, अशोक. अशोक.
अशोकाचंच असायचं पूर्वीपासून आणि सगळीकडे असायचं असं लोखंडाचं मजबूत असं. आता अनेक वर्षानंतर मला हे पाहायला मिळालं. बहुतेक ही कंपनी बार्शीला होती काय मला थोडं आठवतं आहे, पण ही अशोकाचंच सगळं मेन स्विच असायचं हे. आणि बऱ्याच वर्षांनी पाहायला मिळालं. आता हे कोणी वापरत पण नाही, आता यात बरेचसे बदल झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण हा जो 66 वर्षाचा जो वाडा आहे, दोन मजली माडी जी आहे ती पाहिलेली आहे. माणसाच्या गरजा बदललेल्या आहेत, कुटुंब मोठे झालेले आहेत, जुन्या वाड्यामध्ये सोयीसुविधा नाहीत आणि खेड्यामध्ये सुद्धा सोयीसुविधा नाहीत. त्यामुळं नाविलाजानं अनेक जणांना हा अत्यंत चांगला वाडा असूनसुद्धा सोडावा लागला. अशीच परिस्थिती प्रत्येक वाडेधारकाची आहे. प्रत्येक गावात एकदा वाडा सोडला की तो मेंटेन करणं फार अवघड जातं आणि तो मेंटेन होत नाही, वाटण्या झालेल्या असतात. परंतु हा जो आपला ऐतिहासिक म्हणजे ऐवज आहे तो हळूहळू लुप्त पावतोय. फक्त हे आता तुम्हाला प्रेक्षकांना वाडा दाखवण्याचं कारणच असं आहे की पुढच्या पिढीला वाडा संस्कृती कशी होती, किती भव्यदिव्य ही वाडा संस्कृती होती हे आपल्याला पुस्तकातच ऐकायला मिळेल आणि आपल्या नातवाला मुलाला चित्रामध्येच तो वाडा पाहायला मिळेल. तर या उद्देशानंच मी ही जुने जे खेड्यातले वाडे आहेत ते वाडे त्याचे शूटिंग करून प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.